नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 30 मार्च, आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता अवकाळी पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे. आजपासूनच आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला पाहायला मिळाला असेल, कारण की आज आणि उद्याच्याला या 2 दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 1 तारखेपासून ते जवळजवळ 7 तारखेपर्यंत म्हणजे 7 एप्रिलपर्यंत 7 दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस काही भागामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा राहणार आहे, काही भागामध्ये गारपीट होईल. तर कोणत्या भागामध्ये गारपीट शक्यता होणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर याबद्दल आपण सविस्तर Havaman andaj जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज 30 तारखेपासून म्हणजे उद्याच्याला आहे सोमवार म्हणजे मंगळवारपासून 1 तारखेपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात होईल. राज्यामध्ये आज आणि उद्याच्याला 2 दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ढगाळ वातावरण तयार होईल. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली काही जी शेतीची कामे राहिली असेल शेतकऱ्यांची, ती शेतीची कामे या 2 दिवसामध्ये आपली करून घ्यावीत. कांदा काढायचा राहिला असेल तर शेतकऱ्यांनी आपला कांदा काढून घ्यावा, कारण की राज्यामध्ये 1 तारखेला दुपारपासून म्हणजे सायंकाळपासून पावसाला सुरुवात होईल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस आपल्याला जे आहे 1 तारखेला जे आहे सगळ्या पावसाला जी सुरुवात होणार आहे ती या 5 जिल्ह्यामध्ये होईल. त्यामध्ये जे आहे अहिल्यानगर, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, लोणार, परभणी या भागामध्ये आपल्याला जे आहे 1 तारखेदरम्यान पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 1 तारखेला दुपार सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान 1 तारखेला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, 2 तारखेच्या दरम्यान आपल्याला उद्या 2 तारखेला सकाळपासून पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर 2 तारखेला जे आपला पुणे जिल्हा, जेजुरी, दौंड, बारामती, करमाळा, अहिल्यानगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली या भागामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे 2 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहील 2 तारखेला. मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि संपूर्ण कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची हजेरी 2 तारखेला दरम्यान पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे. विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, परभणी, हिंगोली, नांदेड या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी 2 तारखेदरम्यान पाहायला मिळेल. 1 तारखेला आणि 2 तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर थोडाफार मध्यम स्वरूपात राहील, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, 3 तारखेपासून राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढेल. 3 तारखेला जे आहे जवळजवळ राज्यातील काही भागामध्ये म्हणजे जवळजवळ मराठवाड्यातील काही भागामध्ये आणि जसे की अहिल्यानगर या भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक या भागामध्ये आपल्याला थोडीफार गारपिटीची शक्यता 3 तारखेदरम्यान पाहायला मिळेल. त्यानंतर कोकण भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे गारपिटीची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जी गारपीट होणार आहे ती आपल्याला जे आहे अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस आपल्याला त्या भागामध्ये सुद्धा थोडीफार जे आहे गारपिटीची शक्यता पाहायला मिळू शकते. कारण ते जे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे पाहायला मिळणार आहे तो पाऊस म्हणजे 3 तारीख, 3, 4 आणि 5, 6 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला चांगला अवकाळी आणि गारपिटीची शक्यता आपल्याला 3 तारखेनंतर पाहायला मिळेल. कारण की राज्यामध्ये 1 आणि 2 तारखेला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस संपूर्ण मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे कोकण भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी हवामान अंदाज होता. यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे, तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागातील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो, आम्हाला खाली कमेंट तुमच्या जिल्हा किंवा तुमच्या गावाचं किंवा जिल्ह्याचं नाव तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या अंदाज जे आहे हवामानाचा अंदाज तुम्हाला दिला जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज फक्त 2 दिवस राहिलेले आहे. या 2 दिवसामध्ये जी काही शेतकऱ्यांची आपली शेतीची कामे करायची असेल सोमवारपर्यंत आपल्या शेतीची कामे करून घ्यावीत. कारण की मंगळवारपासून मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. मराठवाड्यातील जे आहे भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. 1 आणि 2 तारखेच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल 1 तारखेला. त्यानंतर 2 तारखेला सुद्धा जे आहे चांगला पाऊस पडणार आहे. आणि 3 तारखेला जे आहे शेतकरी मित्रांनो, जवळजवळ संपूर्णच भागामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जी 3, 4 आणि 5 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये हा पाऊस जे आहे आपला 7 तारखेपर्यंत जे आहे पावसाची हजेरी राहणार आहे. 7 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि याबद्दल हवामान अंदाज हवामान अभ्यासक Panjab dakh यांनीसुद्धा जे आहे हवामान अंदाज दिलेला आहे. त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे राज्यामधील 1 तारखेपासून ते 7 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये पुढील 7 दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, असा अंदाज जे आहे हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी सुद्धा गारपिटीचा अंदाजसुद्धा दिलेला आहे. त्यामुळे काही शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील काही भागामध्ये तसेच जे आपला कोकणामधील काही भागामध्ये आपल्याला गारपिटीची शक्यता पाहायला मिळू शकते. तर हे गारपिटीची शक्यता कोणत्या भागामध्ये आपल्याला गारपीट होईल याचा अंदाज जे आहे शेतकऱ्यांना जे आहे 1 तारखेच्या दरम्यान दिला जाईल. कारण की सध्या वातावरणामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, सध्या जे आपल्याला गारपिटीचा अंदाज ज्या सध्या पाहायला मिळत आहे तो म्हणजे कोकण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर अहिल्यानगर या भागामध्ये या भागामध्ये सुद्धा, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला गारपिटीची शक्यता थोडीफार पाहायला मिळू शकते.
आणि अजून कोणत्या भागामध्ये गारपीट होणार आहे याबद्दलचा हवामान अंदाज जे आहे शेतकऱ्यांना 1 तारखेदरम्यान दिला जाईल. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, या 2 दिवसामध्ये वातावरणामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना जो गारपिटीचा अंदाज जे आहे तो शेतकऱ्यांना आदल्या दिवशी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे सध्या जे आजपासूनच आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला असेल. कारण की आज आहे 30 मार्च आणि आज सकाळपासूनच आपल्याला जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत असणार. कारण की शेतकऱ्यांना असं वाटत असेल की सध्या पावसाचे वातावरण आपल्याला पाऊस येतो की काय. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज आणि उद्याच्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्याच्याला राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुमची काही शेतीची कामे असेल शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करावीत. कारण की राज्यामध्ये काय या 2 दिवसामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही आणि जो पावसाला जी सुरुवात होणार आहे ती 1 तारखेपासून म्हणजे 1 एप्रिलपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर हा अंदाज जे आहे सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागातील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज तुम्हाला सांगितला जाईल. तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण आहे की खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकऱ्यांना आपण जे आहे हवामान अंदाज रोजच्या रोज या ठिकाणी देत असतो आणि शेतकऱ्यांना उद्याचा हवामान अंदाज म्हणून सतर्क म्हणून आपण शेतकऱ्यांना आदल्या दिवशी सतर्क म्हणून हवामान अंदाज देत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे धन्यवाद.